Hello student. Okay, आता आपण एक गेम खेळणार आहोत. गेम खेळायला आवडतं ना सगळ्यांना? ओके, चला आता बघूया कोण हुशार आहे बरं का तुमच्यामध्ये. आता हे सगळे आले आहेत पहिलीचे मुलं. कितवीला आहे तुम्ही? पहिली. तुमच्यासाठी एक छानसा गेम. ओके, आता इथे पहा, पुढे मी इथे बनवलेले एक स्ट्रक्चर आहे. यातील तुम्ही फक्त तीनच स्टिक उचलू शकता. किती? तीन. आणि तीन चौकोन तयार झाले पाहिजेत. किती? तीन. ओके, सगळ्यात पहिल्यांदा येणार आहे छोटीशी आमची समृद्धी. समृद्धी, ओके. चला, समृद्धीने एक उचललेलं आहे, दुसरं पण उचललेलं आहे आणि तिसरं. अरे, एका मिनिटात समृद्धीने बनवलं. व्हेरी गुड समृद्धी. एका मिनिटात समृद्धीने बनवलंय. बघा, झाले तयार. एक, दोन, तीन. त्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. अरे, मला वाटलं नव्हतं एवढ्या फास्ट जमेल रे. समृद्धी, कसं काय केलं ग तू?
मला वाटलं नसन होत.
तुला असं वाटलं नाही होत, पण झालं. छान, व्हेरी गुड हा समृद्धी.